Good morning. आमचा डे 3 आहे आणि माझा आवाज गेला आहे. तर गाईस, आज पण मज्जा येणार आहे. काल तुम्ही बघितलं, आम्ही गरबा खेळलो आणि खूप मजा केली. तर आज गाईस कशी दाखवू?
मला बोलायचं.
एक हातात कॅमेरा ठेवू.
मला बोलायचं होतं ना.
तर गाईस, सोनू आणि मी आम्ही दोघे पीजी झालो आणि बघू आता कोणी कोणी घातलंय. अर्ध्या जणांनी पहिलाच घातलेलं, आम्ही दोघींनी आज घातलंय. बाकीच्यांना तिकडे जाऊन बोलीन आज घाला तुम्ही पण, मग दुपारचा ठाट बनेल. हा तर गाईज, आज पण मजा येणार आहे कारण आज नावाल निघणार आहे आणि आज अर्धी जास्त जण परत येणार आहेत. म्हणजे 5 जून आले. अच्छा.
सकाळीच हे आलेलं, तुला लाईव्ह लोकेशन पाहिजे.
अच्छा, मग आले आले. ओके, तर गाईज, बाकीचे लोक आले, मतलब आज मग मज्जा येणार. स्टेट येऊन तुम्ही सगळं बघा आम्ही काय काय करू. अँड येस, आता आम्ही तयार होऊन जातो, पहिला नाश्ता करतो, मग भेटतो. 8 झाले तरी मी आत्ता रेडी झाले. परत वन पीस घातला आहे मस्तपैकी. अँड आम्ही आता चाललो आहे तिकडे आमच्या वाड्यात आणि मग आता नावाला निघणार आहे. तर मी रेडी आहे नाचायला. गाईज, स्टेट येऊन सगळं दाखवतो तुम्हाला. आम्ही नावाल काढतोय जय जय काकू लोकांची. As you know guys, रिसेप्शनसारखं करणार आहे म्हणून मग मी गिफ्ट बघतोय. जय काकू पर्स घेतलंय, बँगल्स बघतोय. Let's see. आणि
साईज मिक्समध्ये.
त्याचं नाव काय? हर्षल बाबाला माहीत नाही, त्याला बघूया काय घेऊया. जय काकूला हे घेतलं. आम्ही जस्ट आलो रूममधून आणि आमची नवरी रेडी झाली आहे.
अरे, नवरी रेडी नाही होते, होते रेडी नाही.
अच्छा, होते, थोडीशी होते. आमचा नवरा माहीत नाही कुठे आहे.
अरे, तू पहिला माझं कर ना.
पहिला तिचं कर.
तर काहीच आमचा नवरा, नवरा कुठे आहे आपला?
किती वाजले नवरा खाली?
अच्छा गाईस.
किती वाजले आता? 9 वाजल्या.
हा, 9 वाजतील आता. तर काहीच आता बघूया. हेअरस्टाईल मम्मीनी, मेकअप विशूनी आणि साडी सोनू मामीने घातली आहे गाईस.
मी आणि प्रगती मागे.
आणि प्रगती काकू. तर गाईस, आता आपण नावालीकडे भेटूया. नावाल.
रोज बहाना शोधून मी थकते, तुझ्याच मागे मन नाही चुकते.
क्षण आतुर आतुर झाले, रोज काहूर काहूर नव्हे मन.
डोळ्याकडे नाही आलं पाहिजे. बाशिंग घातलंय गाईज आणि फायनली आमची नवरी रेडी झाली आहे. आता खालती घेऊन जायचं आहे.
आतमध्ये फोटो आहे तिकडे. हे कोणतरी अजून एक हात पकडायला बोलव ना तिकडनं. एकाला किशोर काकाला बोलव ना, मोठ्याने बोलव, मोठ्याने बोलव. ते किशोर.
नवरा रेडी होतोय. नवऱ्याला बाशिंग बांधतात आहे गाईस.
सेंटरवर पकड.
काकू, ए काकू ये.
हे असतात ना काकू.
थांब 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 थांब, मध्ये नाही, मध्ये नाही.
थांब, पहिला टोपी काढ.
टोपी अशी नाही सारखी.
टोपी काढ.
नाही, टोपी वरती कर, वरती. हा, घाम येईल का?
मगाशी बसून नाही.
बघ तवा बघ बघ.
आता नवरी आली, नवरा.
काकू, मधीत घे, मधीत घे इथे.
तवा शिकून.
हा हा हा, बरोबर आहे, बांधा.
त्या टोपी काढून शी करते.
टोपी.
टोपी काढ, टोपी काढ.
नाही, बरोबर आहे, टोपी काय
टोपी टाक त्याच्या टोपी.
हात पकडून तये पाया पडावणे आतमध्ये.
कुठे?
अरे मामी, घाची नवरा कर, दोन घाची नवरा कर. ए दोन बाग नाचत नवरा कर. आवाज आवाज कर.
श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं
दोघं दिसतील.
चिंतामणी थेऊरं लेण्याद्रिं गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं
ए नाही, दुपट्टा तसा आहे.
ग्रामे राजण संस्थितं गणपती कुर्यात् सदा मङ्गलं शुभमङ्गलम्.
हसा हसा आहे. चप्पल बाजूला कर.
खालती खालती मंगळसूत्र नाही दिसलं.
माझा नाही का रे?
पहिला आहे साईडला. पहिला नवरा नवरीचं काय चाललंय नाटक?
हाय, आम्ही लग्नावर आलेलो आहे.
आमच्या मामाच्या आणि मामीच्या लग्नाला यायचं.
हो.
ए काय आहे?
वाईड अँगल.
दिसतच नाही आहे.
नहीं है.
आमचा बी रात्री खेळायचं आहे.
क्या?
पाटीचा पाटीचा पाटी.
ए, चला चला बरोबर. बोल काय?
तुम्ही मार खाणार दोघी. असती. मोठे बायांचा जय जयकार.
मोठे बायांचा जय जयकार.
कॅमेऱ्यामध्ये येत नाही.
मी पण दोन स्टेप मारेल. आता माझ्या
राजू, एक एक स्टेप, एक एक स्टेप दाखवा.
बोल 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 बोल.
भाजी.
बायको माझी पीती.
जया पेते.
जया पीती.
आता तू बोल.
आता तू बोल. बोल.
एक ग्लास दोन, एक बॉटल दोन ग्लास.
जय माझी फर्स्ट क्लास.
शंकराच्या पिंडीवर बेल वाकून सर्वांसामने हर्षरावाचं नाव घेते, सप्तशृंगीचा मान
राखून.
मला मला 1000 दिले. तर गाईज, आता मी अवेर देतोय त्यांना. अवेर म्हणजे माझी सोकरी आहे छोटीशी, माझी छोटीशी सोकरी. तर हां, तर गाईज, आता सोनू गिफ्ट देत आहे. Let's see. बोलून बघ कसं आहे. हर्षद बाबा.
Thank you, thank you. तुझा कडा.
अजून काय?
हे मंगळसूत्र. Thank you Sonali, thank you.